फक्त आणि फक्त दोनशे वीस रुपये. किती? दोनशे वीस रुपयामध्ये. त्याच्यामध्ये डिझाईन पुष्कळ डिझाईन आहेत, पूर्ण सेट वाईज माल येणार आहे. ही कलर रेंज, ही कलर रेंज बघा, पूर्ण पूर्ण ब्राईट कलर आहे. ही कलर आहे. जे प्राइस सांगतोय ना तुम्हाला फक्त आणि फक्त Dwarkadas Shamkumar भेटणार तुम्हाला ह्या रेटमध्ये. हे पण पाचशे रुपयामध्ये दोन साड्या आहेत. किती? पाचशेमध्ये दोन साड्या, बावीसशेमध्ये दोन साड्या. कलर रेंज बघा, पूर्ण प्युअर सिल्कची कलर रेंज आहे. हे बघा, बावीसशेमध्ये दोन. नमस्कार, Dwarkadas Shamkumar तुमचं खूप खूप स्वागत आहे. हा व्हिडिओ लग्न सराई निमित्त जे काही नवीन व्हरायटी आहेत, shirting, suiting, dress material, bridal साड्या, लेहंगा, देण्या घेण्या साड्या, ही पूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. Dwarkadas Shamkumar Kalyan ब्रँच, छत्रपती शिवाजी महाराज चौक, कल्याण वेस्टमध्ये आपले व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण व्हरायटी दाखवतो. या हे बघा, पूर्ण सिल्क मटेरियल आहे, पूर्ण सिल्कची साडी आहे, ऑल ओव्हर बुटी आहे साडीला. ही साडी आहे तुम्हाला मार्केट प्राइस आहे ती सहाशे ते सातशे रुपये. आपल्याकडे फक्त आणि फक्त ही सहाशे मध्ये दोन भेटणार आहे. किती? सहाशे रुपयामध्ये दोन साड्या. हे बघा, सिल्क मध्ये, हे सिल्क मध्ये ब्रॉड बॉर्डर, पूर्ण मोराची बॉर्डर आहे कॉन्ट्रास्ट मध्ये. हे बघा, कलर रेंज आहे पूर्ण. ही फक्त आणि फक्त हजार मध्ये दोन साड्या आहेत आपल्याकडे. हे बघा, पटोला सिल्क, हे बघा संस्कार पटोला. हे बघा, टॅग बघा, मार्केट प्राइस आठशे ते हजार रुपये. तुम्हाला हे आठशे मध्ये दोन साड्या भेटणार. किती? आठशे मध्ये दोन साड्या. हे बघा, ब्रासो मध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला आठशे हजार वेगवेगळ्या व्हरायटी दाखवतो वर. हे बघा, आता देण्या घेण्यामध्ये हा नवीन आता आयटम आलेला आहे. हा बघा, फक्त आणि फक्त पाचशे रुपयामध्ये दोन साड्या. किती? पाचशे रुपयामध्ये दोन साड्या. अशामध्ये लेहंग्यामध्ये पण खूप व्हरायटी आहेत आपल्याकडे. पुढे चालून व्हिडिओमध्ये एक एक व्हरायटी तुम्हाला दाखवले जातील. या आता पहिले शर्टिंग शूटिंगच्या व्हरायटी दाखवतो. आता आपण आहेत शर्टिंग शूटिंग या डिपार्टमेंटला आहेत. तर हे बघा, हे शर्ट पीस आहे, फक्त आणि फक्त शंभर रुपयाला शर्ट पीस आहे हा वाला. त्याच्यामध्ये हे बघा, हे दोनशे वीस रुपये. हे जोडी आहे शर्ट पीस आणि पॅन्ट पीस, फक्त आणि फक्त दोनशे तीस रुपये. हे बघा, हे पूर्ण गिफ्ट पॅकिंग, हे तीनशे पन्नास रुपयाला आहे ग्वालियरचा, तीनशे पन्नास रुपये. हे फोर फिफ्टी हा वाला, हा पाचशे पन्नास रुपये. हा रेमंड, त्याच्यामध्ये रेमंड, ग्वालियर, डोनियर ही पूर्ण वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. एकदा शॉपवरती आल्यानंतर तुम्हाला जशी पाहिजे तशी व्हरायटी बघायला भेटणार आहे. ही पूर्ण डिपार्टमेंट आहे सियाराम. हे बघा, हे पूर्ण ताग्यामध्ये पाहिजे, ताग्यामध्ये पण तुम्हाला शर्ट पीस, पॅन्ट पीस भेटून जातील जसे पाहिजे तसे. हे पूर्ण शर्टिंग शूटिंगचं डिपार्टमेंट आहे. हे बघा, हे बघा, हे बॅक साईडला पण अजून वेगळं डिपार्टमेंट आहे शर्टिंग शूटिंगचं. हे बघा, हे पूर्ण डिपार्टमेंट आहे टोटल.
त्याच्यानंतर आपल्याकडं देण्या घेण्यामध्ये ब्लाऊज लागतील, ब्लाऊज पण भेटून जातील. ब्लाऊज, टावेल, टोपी, शॉल, सेले जे काही तुम्हाला व्हरायटीज लागणार आहेत बस्त्याचे आयटम पूर्ण आपल्याकडे भेटून जातील एकाच छताखाली. त्याच्यानंतर हे पूर्ण रेडीमेड ड्रेस मटेरियल हे डिपार्टमेंट आहे आपलं. हे बघा, पूर्ण आता हे नवीन स्टॉक उतरला आहे. हा हा रेडीमेड ड्रेस आहे हा, एकदम आणि एकदम रिचमध्ये पूर्ण सिक्वेन्स वर्क आहे. हे बघा, हे बघा हा ड्रेस, हे बघा पूर्ण रेडी. हा दुपट्टा, त्याच्यामध्ये चार कलर आहेत, हा एक पाच कलर हा वाला. त्याच्यामध्ये हँडवर्कमध्ये आपण हे पूर्ण नवीन स्टॉक उतरलेला आहे आता, फुल नवीन स्टॉक उतरलेला आहे हँडवर्कमध्ये. हे बघा, काहीतरी युनिक वेगळं काहीतरी. त्याच्यामध्ये पण सहा ते सात कलर भेटणार आहेत. हे कलर आहेत पूर्ण. त्याच्यामध्ये पूर्ण रेडीमेड ड्रेस आहे हा. हा एक बघा डिजिटलमध्ये, डिजिटल प्रिंट, काहीतरी वेगळं हवं आहे ना, हे डिजिटलमध्ये. हे बघा एकदम रिच युनिक. हे बघा त्याच्यामध्ये पण सहा ते सात कलर आहेत. हा एक पीस बघा, पूर्ण मिरर वर्कमध्ये आहे, मटेरियल एकदम सॉफ्ट येणार आहे, पूर्ण मिरर वर्क. हे बघा एकदम रिच लेटेस्ट हा वाला. हा पण बघा, ड्रेसमध्ये पण आपल्याकडे खूप व्हरायटी आहेत, एकदम वेगळं आणि युनिक काय पाहिजे असेल तर हे बघा. त्याच्यामध्ये ड्रेसमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, कारण प्रत्येक ड्रेसची आपण प्राईस सांगू शकत नाही. तर पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, हजार, बाराशे, पंधराशे, तुम्हाला जशी पाहिजे तशी रेंज भेटणार आहे ड्रेसमध्ये पण. हे बघा हा पण पीस बघा, एकदम वेगळं काय पाहिजे ना, युनिक काय पाहिजे, फक्त आणि फक्त Dwarkadas Shamkumar भेटणार तुम्हाला. नवीन काय पाहिजे असेल हे बघा एकदम रिच. त्यानंतर ही कुर्ती बघा, हे बघा हे पूर्ण नवीन स्टॉक आहे हा. हे बघा ही कुर्ती बघा एकदम लेटेस्ट वेगळं. हे बघा त्याच्यामध्ये डिझाईन आहे ती पूर्ण. हे बघा पूर्ण काश्मीरी वर्क आहे. हे बघा हे पूर्ण काश्मीरी वर्क, हे पूर्ण वेगळं. ह्याच्या त्याच्यामध्ये प्रत्येक आयटममध्ये आठ आठ दहा दहा कलर आहेत प्रत्येक आयटममध्ये. हे बघा, हे बघा हे पूर्ण स्टॉक नाही. हे बघा हे कलरफुलमध्ये नवीन वेगळं काय पाहिजे असेल तुम्हाला, पूर्ण सिक्वेन्समध्ये आहे, बाटिक प्रिंट टाईपमध्ये आहे. हे बघा एकदम रिच कलर कॉम्बिनेशन बघा, एकदम वाव पीस आहे, एकदम एकदम वेगळं. हा बघा. हे असे आपल्याकडे सिंगल कलरची पण ऑर्डर करून भेटेल तुम्हाला. एकसारखी तुम्हाला पाच पीस पाहिजे, दहा पीस पाहिजे, पंधरा पीस पाहिजे तुम्हाला, ते पण ऑर्डर प्रमाणे ऑर्डर करून मिळतील. हे बघा हे पूर्ण ऑर्डरचा माल आहे हा, हे सिंगल कलरमध्ये. हे बघा हे पूर्ण डिपार्टमेंट आहे. बघा कुर्ती आहे, रेडीमेड ड्रेस आहेत, ड्रेस मटेरियल आहे. हे बघा, ह्या बॅक साईडला पण पूर्ण माल आहे. हा kurti, dress material, readymade dress, अशा आपल्याला असंख्य व्हरायटी बघायला भेटणार आहेत. फक्त व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला एक माहिती देतो थोडीफार, पण समोर आल्यानंतर तुम्हाला हजारो व्हरायटी, हजारो नवीन कलेक्शन वेगवेगळ्या प्राईजमध्ये तुम्हाला खूप बघायला भेटणार आहे. तरी एकदा शॉपमध्ये व्हिजिट करा. त्याच्यानंतर तुम्हाला साड्याची व्हरायटी दाखवणार आहे. या लगन सराई निमित्त जे देण्या घेण्याच्या व्हरायटी येतात ना, शॉर्टली तुम्हाला एक पंधरा वीस व्हरायटी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण गोडाऊन खचाखच भरलेलं आहे मालाने, पूर्ण दुकान पण भरलेलं आहे. आता हे बघा, हे मार्बलमध्ये हे बघा, फक्त आणि फक्त दोनशे वीस रुपये. किती? दोनशे वीस रुपयामध्ये. त्याच्यामध्ये डिझाईन पुष्कळ डिझाईन आहेत, पूर्ण सेटवाईज माल येणार आहे, हजारो डिझाईन भेटणार आहे त्याच्यामध्ये. फक्त आणि फक्त दोनशे. हे पूर्ण असा सेटवाईज माल आहे हा वाला. हे बघा, त्यानंतर हे वेटलेसमध्ये ही डिझाईन बघा, डिझाईनचं लिमिट नाही. हे वेटलेस saree, हे बघा, डिझाईनचं काही लिमिट नाही. प्रत्येक पॅटर्नमध्ये तुम्हाला हजारो डिझाईन, हजारो व्हरायटी भेटणार आहेत. आणि देण्या घेण्या देण्या घेण्यामध्ये रेनियल, डेंटिंग, शिफॉन, मार्बल, जॉर्जेट जे काही तुम्हाला व्हरायटी पाहिजे सर्व भेटणार आहेत. त्याच्यानंतर हे बघा कॉटन बेस, आता सर्वात जास्त कॉटन बेस चालतो देण्या घेण्यामध्ये. हे बघा, ही मार्केट प्राईस तुम्हाला पाचशे ते साडेपाचशे, आपल्याकडे फक्त आणि फक्त पाचशेमध्ये दोन साड्या आहेत. किती? पाचशेमध्ये दोन साड्या. त्यामध्ये कलर रेंज पण बघा, ही कलर रेंज, ही कलर रेंज बघा, पूर्ण पूर्ण ब्राईट कलर आहे. ही कलर रेंज एकदम रिच आणि युनिक काहीतरी. हे बघा, हे पण तुम्हाला स्टार्टिंगला पण दाखवलेलं आहे आणि हा पण बघा पॅटर्न. हे जे प्राइस सांगतोय ना तुम्हाला, फक्त आणि फक्त dwarkadas shamkumar मध्येच भेटणार तुम्हाला ह्या रेटमध्ये. हे पण पाचशे रुपयामध्ये दोन साड्या आहेत. किती? पाचशेमध्ये दोन साड्या. हे बघा, हे मार्बलमध्ये, हे बघा, एकदम सेट वाईज माल आहे, फुल लेस बॉर्डर, एकदम वेगळं काही. हे बघा, देण्या घेण्यामध्ये हा पण पॅटर्न एकदम रिच आहे. फक्त आणि फक्त दोनशे सत्तर रुपयामध्ये. किती? फक्त दोनशे सत्तर रुपये. हे बघा, फुल लेस बॉर्डर. हे बघा, हे बघा, हा एक पॅटर्न आहे. ही साडी बघा, हा जो रेट आहे ना, आम्ही बोलत नाही, देतो ह्या रेटमध्ये साड्या. पूर्ण रिच पदर, भरलेली साडी, पूर्ण पूर्ण ब्रोकेट. ही साडी मार्केट पाचशे सहाशे रुपयाला विकतात, आपल्याकडे फक्त आणि फक्त सहाशे मध्ये दोन साड्या आहेत. किती? सहाशे मध्ये दोन साड्या. हे बघा, हे कलर कलर पण ह्याच्यामध्ये डिझाईन पण पुष्कळ आहेत. फक्त एक तुम्हाला शॉर्टली एक व्हिडिओमध्ये एक ते दोन डिझाईन दाखवत आहे. याच्यामध्ये डिझाईन कलर भरपूर भेटून जाते तुम्हाला. हा एक पॅटर्न बघा, एकदम मस्त पीस आहे हा पण.
एकदम रिच वेगळा. हे बघा, आणि या साडीची प्राइस बघा, समोर प्राइस आहे किती आहे, पाचशे रुपये. पण तुम्हाला पाचशे मध्ये दोन साड्या भेटणार आहेत. आणि त्याच्यामध्ये हे कलर रेंज बघा किती, पाचशे मध्ये दोन साड्या. आता हे जे ऑफरमध्ये जो माल आहे ना, स्टॉक लिमिटेड स्टॉक आहे, स्टॉक असे पण ते ऑफर असतील, परत त्याच्यानंतर नवीन पण वेगळ्या व्हरायटी येतील. हे बघा किती, पाचशे मध्ये दोन साड्या. आता ह्या एक बघा, पूर्ण कॉपर बुटी, पूर्ण भरलेली साडी, फुल कॉपर मध्ये, एकदम रिच. हे बघा कलर रेंज बघा, कलर आहे हे पूर्ण फुल ब्राईट कलर येणार आहे. हे बघा एकदम रिच. हे बघा साडीची प्राइस आहे सहाशे रुपये, पण तुम्हाला सहाशे मध्ये दोन साड्या भेटणार आहेत. dwarkadas shamkumar kalyan brand मध्ये सहाशे मध्ये दोन साड्या आहेत. ही फुल सिक्वेन्स आणि लिलन कपडा, पूर्ण सिक्वेन्स आहे साडीमध्ये. हे बघा पूर्ण सिक्वेन्सची साडी विथ गोंडा. हे बघा सातशे ते आठशे रुपयाला सिंगल साडी विकतात मार्केटमध्ये, सातशे ते आठशे रुपये. पण ही dwarkadas shamkumar मध्ये तुम्हाला सातशे मध्ये दोन साड्या आहेत. किती, सातशे मध्ये दोन साड्या. एक कलर आहे त्यामध्ये असं लाइनिंग येणार आहे, सिक्वेन्स येणार आहे, व्हरायटी प्रत्येक वेळेस चेंज होते डिझाईन. हे बघा त्याच्यामध्ये व्हरायटी. आता ही ऑर्गेन्झामध्ये एकदम रिच आणि वेगळं काहीतरी आहे. हे ऑर्गेन्झा, हे बघा कलर आहे. हे पण सातशे रुपयामध्ये दोन साड्या तुम्हाला. किती, सातशे मध्ये दोन साड्या. हे ऑर्गेन्झा एकदम वेगळं आणि युनिक काहीतरी पाहिजे असेल, ते पण एकदम रिच आहे देण्या घेण्यामध्ये. हे बघा किती, सातशे मध्ये दोन साड्या. आता ही साडी बघा, थोडं काही वेगळं जर पाहिजे असेल तुम्हाला, हा पण एकदम रिच पॅटर्न आहे. हे बघा फुल भरलेली साडी आहे. हा पदर आहे, हा ब्रोकेटचा ब्लाऊज आहे या साडीला. त्याच्यामध्ये कलर आहे एकदम रिच पॅटर्न. हा एक आयटम बघा, कमी रेंजमध्ये काहीतरी वेगळं आणि लेटेस्ट. साडीची प्राइस बघा किती, सहाशे रुपये साडीची प्राइस आहे, सहाशे रुपये. तुम्हाला फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला भेटेल. किती, तीनशे रुपये. आहे बघा पॅटर्न पूर्ण भरलेली, एकदम रिच, कलर कॉम्बिनेशन पण एकदम युनिक आहे त्या साडीचे. बघा ही कलर रेंज बघा, पूर्ण कॅटलॉग सगळे कलर आहे. हे बघा, ही कलर आहे. हे बघा, हे आठशे रुपये प्राइस आहे साडीची. किती? आठशे रुपये. पण आपल्याकडे फक्त आणि फक्त चारशे रुपयामध्ये भेटणार आहे ही साडी. आता हा एक बघा पॅटर्न, कपडा पण एकदम जबरदस्त आणि पूर्ण रिच पदर, पूर्ण भरलेली साडी. हे बघा, पूर्ण ए टू झेड भरलेली. आठशे ते नऊशे रुपये प्राइस आहे. फक्त आणि फक्त आपल्याकडे सातशे रुपयामध्ये दोन साड्या. किती? सातशे मध्ये दोन साड्या. हे कलर आहे, हे बघा, हे कलर आहे, डिझाईन पूर्ण आहे. बघा, कॉटन किंग, पूर्ण ऑल ओव्हर साडी. आठशे रुपयामध्ये दोन साड्या आहेत. हे बघा, कलर बघा, याच्या पण एकदम युनिक फ्रेश कलर एकदम, आणि पूर्ण फ्रेश माल आहे हा. काही जणांना काय वाटतं ऑफर आहे म्हणजे काय माल डिफेक्ट, आपल्याकडे डिफेक्ट डॅमेज काही नसतं, पूर्ण फ्रेश माल असतो आणि हे ऑफरमध्ये आलेला माल असतो, हेवी माल ऑफरमध्ये. हे बघा, त्याच्यामध्ये कॉपरमध्ये. हे बघा, साडी बघा, त्याची डिझाईन बघा. नऊशे रुपये प्राइस आहे, तुम्हाला नऊशे मध्ये दोन साड्या भेटणार आहेत. हे बघा, हे कलर आहे एकदम रिच आहे. बघा, किटकॅट ब्रास, त्याच्यामध्ये पण कलर आहे तुम्हाला खूप भेटणार आहे. आपण नवीन आणि युनिक पॅटर्न आहे आपण. त्याच्यामध्ये ही एक वेगळी डिझाईन आहे. हे बघा, कलर आहे पूर्ण पूर्ण फ्रेश स्टॉक आलेला आहे हा लग्न सराई निमित्त. हे बघा, हे फक्त आणि फक्त तुम्हाला हजार मध्ये दोन साड्या भेटणार आहेत. किती? हजार रुपयामध्ये दोन साड्या. हे बघा, हे विथ गोंडा साडी, रिच पल्लू, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पण एकदम कॉन्ट्रास्ट मध्ये आहे, वेगळा काहीतरी. आता ह्याची पण मार्केट प्राइस तुम्हाला आठशे ते हजार रुपये, आपल्यामध्ये अकराशे मध्ये दोन साड्या. किती? हे बघा, अकराशे मध्ये दोन साड्या, फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपये. हे बघा, हे पूर्ण वेगळ्या आणि युनिक व्हरायटी आहेत हे वाल्या. हे पेशवाई सिल्क मध्ये, हे बघा, पेशवाई सिल्क, हे कलर रेंज बघायची. हे बघा, हे कलर रेंज. नाही, मार्केटमध्ये एक साडी अठराशे ते दोन हजार रुपये लागतात. किती? अठराशे ते दोन हजार रुपयाला. पूर्ण भरलेली साडी आहे, रिच पदर आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल येणार आहे याच्यामध्ये. हे बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे. फक्त आणि फक्त सतराशे मध्ये दोन साड्या. किती? सतराशे मध्ये दोन साड्या आहेत. कलर रेंज बघा, एकदम रिच.
फॅन्सी ऑर्गेन्झामध्ये पूर्ण हँडवर्क आहे, फॅन्सी ऑर्गेन्झा फक्त आणि फक्त सातशे पन्नास रुपये. हे बघा कलर आहे, कलर आहे, हे बघा ब्लॅक, ब्राऊन, रेड, राणी, पीच सर्व कलर येणार त्याच्यामध्ये. हा बघा कॅटलॉग पीस आहे. फक्त आणि फक्त चौदाशे मध्ये दोन साड्या आहेत. किती? चौदाशे रुपयामध्ये दोन साड्या. हे बघा आता एक कल्याणी कॉटन गडवाल, हे बघा त्याच्यामध्ये कलर आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला खूप कलर भेटणार आहे बघायला. कलर फुल. आता हा एक आयटम बघा, डिजिटल सॉफ्टी, एकदम सॉफ्ट मटेरियल येणार आहे डिजिटल प्रिंटमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला असंख्य व्हरायटी बघायला भेटणार आहे. कलर रेंज पण खूप आहे याच्यामध्ये. मार्केट प्राइस दोन हजार ते बावीसशे रुपयाला साडी विकतात, आपल्याकडे दोन हजार रुपयाला दोन साड्या भेटणार आहेत. फक्त आणि फक्त हजार रुपयाला एक साडी भेटणार आहे तुम्हाला, हजार रुपयाला एक साडी. हे बघा प्राइस पण आहे साडीवरती किती, दोन हजार रुपयाला दोन साड्या. आणि हा एक पॅटर्न बघा आता, फुल भरलेली साडी, कलर कॉम्बिनेशन वगैरे साडी, कलर कॉम्बिनेशन हे बघा पूर्ण प्युअर सिल्कची कॉपी आहे ही. हे बघा सॉफ्ट मटेरियल एकदम पूर्ण भरलेली बुट्टी आहे साडी. बघा साडी ही ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. दोन हजार ते बावीसशे रुपयाला साडी विकतात मार्केटमध्ये. आपल्याकडे बावीसशे मध्ये दोन साड्या भेटणार. किती? बावीसशे मध्ये दोन साड्या. कलर रेंज बघा पूर्ण प्युअर सिल्कची कलर रेंज आहे. हे बघा बावीसशे मध्ये दोन. हे बघा. आणि हे रेट आम्ही का देतो? स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे, महाराष्ट्रामध्ये सिक्स्टी टू ब्रँच आहेत आणि स्वतःचं मॅन्युफॅक्चर असल्यामुळे आमचा रेट मार्केटमध्ये तुम्हाला कोणीही देऊ शकत नाही. डुप्लिकेट कॉपी करून ते रेट ते आम्ही करत नाही. तसं जे आहे ते ओरिजिनल टू ओरिजिनल तुम्हाला जे साडी दाखवतो ते दाखवून. आता हे प्रिंटेडमध्ये हे बघा, हे नऊवार नऊवार दहावारमध्ये पण आपल्याकडे पुष्कळ व्हरायटी आहेत. टू फिफ्टीपासून पाहिजे ते रेंज तुम्हाला भेटेल नऊवार दहावारमध्ये. हे प्रिंटेडमध्ये हे बघा, हे काठपदरमध्ये हे देण्या घेण्यामध्ये जे लागतात ना अडीचशे तीनशे साडेतीनशे हे व्हरायटी पूर्ण हे कलर रेंज येणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा हे व्हरायटी पूर्ण आहे. हे बघा. आणि आता जे नवरीसाठी नवीन fashion गेले, शिवून शिवून घेतात रेडीमेड, पेशवाई, ब्राह्मणी, मस्तानी, त्याच्यामध्ये हे सेल्फमध्ये आहेत. हे बघा ही पूर्ण कॉपरमध्ये, हे दहावार दाखवतो तुम्हाला पूर्ण, ही दहावार साड्या आहेत. फुल भरलेले साड्या.
हे बघा कलर कॉम्बिनेशन बघायचं, एकदम वेगळं कॉम्बिनेशन आहे त्यामध्ये. हे बघा पैठणीमध्ये पूर्ण अर्धा भरलेली बुटी आहे पूर्ण. हे बघा चिंतामणीला राणी, रेड, वाईन, जे काही तुम्हाला वेगळे कलर कॉम्बिनेशन पाहिजे ते दहा वारमध्ये पूर्ण दहा वार साड्या डिपार्टमेंट आहे. प्रत्येक आयटम तुम्हाला क्वांटिटी मला भेटणार आहे. हे बघा हजार व्हरायटी दहा वारमध्ये. तुम्हाला व्हाईटमध्ये पाहिजे, सेल्फमध्ये पाहिजे, कॉटनमध्ये पाहिजे, कॉन्ट्रास्टमध्ये पाहिजे, जे काही तुम्हाला व्हरायटी पाहिजे ती पूर्ण तुम्हाला एकाच छताखाली भेटणार आहे, फक्त आणि फक्त Dwarkadas Shamkumar. हे बघा ही पूर्ण कॉटनमध्ये. आणि हे देण्या घेण्याचा स्टॉक बघा, हे एक आयटममध्ये कमीत कमी हजार, बाराशे, पंधराशे एनी टाइम तुम्हाला भेटून जातील. हे बघा, हे बघा कॉटन, लिनन, हे प्रिंटेडमध्ये आहे. हे बघा स्टॉक पूर्ण. हे बघा पूर्ण गोडाऊन पूर्ण भरलेलं आहे. हे बघा आणि आपल्याकडे ऑर्डर प्रमाणे आता ब्लाऊज पण तुम्हाला बनवून भेटतो. ऑनलाईन जरी तुम्ही फोटो आणली, सेम टू सेम तुम्हाला हँडवर्क करून ब्लाऊज भेटणार आहे. हे बघा पूर्ण हँडवर्क करून. हा बघा आपण स्वतः कारागीर करू, कारागिरी करतो, ब्लाऊज बनवून देतो, साड्या बनवून देतो त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर हे बघा हे पूर्ण. आणि आपल्या शॉपमध्ये कमीत कमी बारा ते तेरा डिपार्टमेंट आहे. नऊवार, दहावार, सहावार, प्रिंटेड, कॉटन, सिल्क, घागरा, प्युअर सिल्कचं वेगळं डिपार्टमेंट आहे, घागराचं वेगळं डिपार्टमेंट आहे, दहा ते बारा. आणि कॅटलॉग डिपार्टमेंट पण वेगळं आहे. हे बघा पूर्ण व्हरायटी. हे बघा एक आयटम मध्ये कमीत कमी पंधरा वीस वीस एकाच कलर मध्ये तुम्हाला पीस भेटणार आहे. हे बघा पूर्ण व्हरायटी. आणि ऑनलाईन जे गिऱ्हाईक आमच्याकडे बुकिंग करते, हे बघा ऑनलाईनचा माल पूर्ण जात आहे. ऑनलाईन पण आम्ही बुकिंग करतो, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करून तुम्हाला ऑनलाईन पण बुकिंग करण्यात जे काही तुम्हाला साड्या आवडतील ते ऑनलाईन बुकिंग करू शकता आणि ते आम्ही ऑनलाईन तुम्हाला कुरिअरने, ट्रान्सपोर्टने पाठवू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला कॅटलॉग डिपार्टमेंट ते सर्व दाखवणार आहे. आता आपण आलो सेकंड फ्लोअरला. त्याच्यामध्ये तुम्हाला fancy silk saree, organza saree, soft silk, हे बघा पूर्ण सिक्वेन्स, पूर्ण काठपदरमध्ये, प्रिंटेडमध्ये, कॅटलॉगमध्ये व्हरायटी बघायला भेटणार. शॉर्टली तुम्हाला डिपार्टमेंट दाखवणार आहे आणि त्याच्यामध्ये शॉर्टली एक एक व्हरायटी दाखवणार आहे. या हे सेकंड फ्लोअरला. आणि हे नऊवारी रेडीमेड असे तुम्हाला शिवून भेटतील ऑर्डर प्रमाणे, जशी पाहिजे तशी. हे बघा आता हे कॉटन डिपार्टमेंट आहे पूर्ण, हे पूर्ण कॉटनची व्हरायटी आहे. त्यामध्ये व्हरायटी पाहिजे तेवढ्या व्हरायटी तुम्हाला भेटणार आहे. आता हे एक बघा आयटम सॉफ्ट सिल्कमध्ये एकदम तेराशे मध्ये दोन साड्या. किती पूर्ण भरलेला ब्लाऊज, रिच पदर, किती तेराशे मध्ये दोन साड्या. त्याच्यामध्ये पण कलर रेंज तुम्हाला खूप भेटणार आहे. हे बघा त्यानंतर हे बघा व्हरायटी पूर्ण लेटेस्ट, हे सिल्कमध्ये पूर्ण.
आईली दी आईले.
पूर्ण सॉफ्ट मटेरियल आहे. हे बघा,
अहो हाव कलर सांगी राहिलो हाव
त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर रेंज खूप येणार आहे. हे ऑर्गेन्झा, ऑर्गेन्झा silk saree.
मग कोणता पाहिजे तुला? हाव एक आहे.
हे बघा, हे बघा, साऊथमध्ये फक्त आणि फक्त अठराशे मध्ये दोन साड्या आहेत. किती? अठराशे मध्ये दोन साड्या.
कलर
हे बघा, पूर्ण झिरो डायमंड, बावीसशे मध्ये दोन साड्या.
हाई हाई एक आहे त्या माव एक शेड आहे. हाई
हे बघा, कलर रेंज एकदम युनिक, सोळाशे पन्नास रुपये.
हाई
हे बघा, पूर्ण डिपार्टमेंट आहे.
हा हा
इरकल साडी, खण साडी, कल्याणी, ही साऊथ इंडियन ब्रॉकेटमध्ये.
हाई वाली हाई वाली हाई आवडी राही लाईट वेट आहे.
हे बघा, त्याच्यानंतर तुम्हाला हे नऊवार दहावारचा डिपार्टमेंट आहे पूर्ण. हे नऊवारचा स्टॉक आहे काठपदरमध्ये, त्यामध्ये इरकलमध्ये नऊवार आहे. त्याच्यानंतर ही रिच पदरमध्ये. हे बघा, कलर कॉम्बिनेशन बघा, एकदम युनिक कलर रेंज येणार आहे तुम्हाला. हे बघा, त्याच्यामध्ये रिच पदरमध्ये आता ही साडी बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन कमीत कमी आठ ते दहा डिझाईन भेटणार आहेत. पूर्ण ऑल ओव्हर भरलेली मदुराईची दहावार साडी आहे, रिच पल्लू. हे बघा, एकदम युनिक आणि लेटेस्टमध्ये. हे त्याच्यामध्ये असे डिझाईन येणार आहे. हे बघा, हे बघा, बँगलोरमध्ये, बँगलोर दहावार एकदम वेगळा आणि युनिक काय पाहिजे. आणि त्याच्यामध्ये नवरीसाठी हा स्पेशल एक पॅटर्न बनवून घेतलेला आहे आपण, एकदम रिच आणि वेगळा स्पेशल येलो, त्याच्यामध्ये कलर पण येणार आहे. हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी. ही दहावार साडी आहे, काय दहावार साडी, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, फुल भरलेली साडी. त्याच्यामध्ये सहा ते सात कलर येणार आहे. हे बघा, एकदम रिच. त्याच्यानंतर एक पूर्ण फॅन्सीचं डिपार्टमेंट आहे. फॅन्सी साड्या भेटते तुम्हाला तीनशे चारशे रुपयापासून स्टार्टिंग येते. तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, पंधराशे पण ह्या डिपार्टमेंटला भेटणार आहे. हे बघा, त्याच्यानंतर एक प्रिंटेड साड्या पूर्ण, ब्रासो, रे शिफॉन आहे, जॉर्जेट आहे, सर्व व्हरायटी भेटणार. त्यानंतर हे इंदर brand आहे, जे कॅटलॉगच्या साड्या असतात ना, brand साड्या. हे बघा, इंदर brand, त्याच्यामध्ये तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे सगळी व्हरायटी येते पूर्ण इंदरमध्ये. त्यानंतर हे विविधा, हा विविधा brand आहे. आपल्याकडे प्रिंटेडमध्ये कॅटलॉगमध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस brand आहेत. त्यानंतर विविधानंतर हे बघा, त्रिवेणी आहे, वल्लभी आहे, विराज आहे, अंबिका आहे. हे बघा, ही पूर्ण मजारी आहे, सास्वत. हे बघा, विशाल, विशाल प्रिंट, परी, नॅशनल. हे बघा, त्याच्या शॉर्टली एक व्हरायटी आहे पूर्ण, परी, नॅशनल, सास्वत हे पूर्ण. हे सुभाष एक, हा पण एक मोठा brand आहे सुभाष. त्याच्यामध्ये पण एकदम युनिक आणि लेटेस्ट पीस सुभाषमध्ये. लक्ष्मीपती ब्रँडेड लक्ष्मीपती, त्यामुळे तुम्हाला फॅन्सीमध्ये पण येणार आहे आणि प्रिंटेडमध्ये पण येणार आहे. हे लक्ष्मीपती.
हे एकदम नॉर्मल तुम्हाला एक फक्त एक माहिती देतोय. शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला असंख्य व्हरायटी, हजारो व्हरायटी एकाच छताखाली बघायला भेटणार. एकदा शॉपमध्ये व्हिजिट करा. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही व्हरायटी दाखवणार आहे दुल्हन टेस्टमध्ये फॅन्सी घागरा, फॅन्सी साड्या, सिल्क साड्या शालू हे दाखवणार आहे. तर या आता आपण आलोय व्ही आय पी सेक्शनला, जे सिल्क डिपार्टमेंट आहे, फॅन्सी डिपार्टमेंट आहे आणि घागरा डिपार्टमेंट. आता हे बघा, हे नवीन धर्मावरम मध्ये युनिक आणि लेटेस्ट पीस आलेले आहेत. या एकदम वेगळं पॅटर्न, हे बघा, हे पूर्ण धर्मावरम मध्ये व्हरायटी आहे. जे साऊथ इंडियन साड्या असतात ना, दुल्हन साड्या साऊथ इंडियन, हे बघा एकदम वेगळं रिच काही पाहिजे असेल ना, फक्त आणि फक्त dwarkadas shamkumar kalyan वेस्ट तुम्हाला ही व्हरायटी बघायला भेटणार आहे. हे ह्याच्यावरती तुम्हाला वर्क पाहिजे तर वर्क पण आम्ही बनवून देणार आहे. आता हे साड्या बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला एक साडी खोलून दाखवतो. ह्याच्यामध्ये पाच हजार रुपयापासून ते पन्नास हजार पर्यंत आपल्याकडे व्हरायटी. किती? पाच हजार रुपयापासून ते पन्नास हजार पर्यंत. हे पूर्ण प्युअर सिल्कची साडी आहे. हे बघा, पूर्ण प्युअर सिल्क. तर त्याच्यामध्ये फक्त एक शॉर्टली तुम्हाला एक पंधरा ते वीस डिझाईन तुम्हाला दाखवले. किती? फक्त पंधरा ते वीस डिझाईन. त्याच्यामध्ये डिपार्टमेंट पूर्ण भरलेलं आहे सिल्कमध्ये. शालू आहे, धर्मावरम आहे, कांजीवरम आहे, पेशवाई आहे. पूर्ण जे काही तुम्हाला व्हरायटी पाहिजे असेल ना, पूर्ण आपल्याकडे व्हरायटी. आता हे धर्मावरममध्ये बघा, सिल्कमध्ये व्हरायटी पूर्ण. हे धर्मावरमचं पूर्ण व्हरायटी प्युअर सिल्कमध्ये साऊथ इंडियन लुक जे पाहिजे तुम्हाला, एकदम रिच युनिक. प्रत्येक साडीची डिझाईन चेंज येणार आहे, कलर कॉम्बिनेशन चेंज येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये पाच हजार रुपयापासून ते पन्नास हजार पण आपल्याला व्हरायटी भेटणार आहे. हे बघा, हे बघा, पूर्ण टिश्यूची साडी आहे, पूर्ण टिश्यूमध्ये. हे बघा, पूर्ण भरलेली टिश्यू साडी, हे पूर्ण प्युअर सिल्कच्या व्हरायटी आहे. हे बघा, एकदम लेटेस्ट पीस. हे बघा, हे आता पीस बघा, प्युअर टिश्यूचा पीस आहे. जसा प्युअर धर्मावरम टिश्यू जे म्हणतात ना, अस्सल मराठी लुकिंग, ते महाराष्ट्रीयन साडी. हे बघा, अस्सल मराठी, एकदम रिच युनिक. हे बघा, बनारसी शालूमध्ये पूर्ण सरोस्की वर्क. हे बघा, हे बघा, हे पूर्ण. आता एक कॉपरमध्ये साडी बघा, कॉपरमध्ये येणार आहे. वेगळं युनिक काही पाहिजे असेल ना तर कॉपरमध्ये आहे. हे बघा, त्याच्यानंतर जे आता तुम्हाला धर्मावरम मध्ये साड्या दाखवल्या, टिश्यू मध्ये, ब्रॉकेटमध्ये, साऊथ इंडियन लुक मध्ये, तर त्याच्यामध्ये हे बघा पूर्ण स्टॉक भरलेला आहे. हा पूर्ण स्टॉक भरलेला आहे हा वाला. त्याच्यानंतर हा पेशवाईमध्ये आहे. हा पेशवाई, पेशवाई, धर्मावरम, कांजीवरम, नल्ली सिल्क, तुम्हाला जे काही व्हरायटी पाहिजे तुम्हाला एकाच छताखाली dwarkadas shamkumar kalyan वेस्ट मध्ये व्हिजिट करा. एका छताखाली तुम्हाला व्हरायटी भेटणार आहे. हे बघा, हे पूर्ण स्टॉक आहे हा. नवीन आणि लेटेस्ट. आणि हा एक नवीन पॅटर्न आलेला आहे आपल्याकडे. हे बघा, पूर्ण कॉपरची साडी. हे बघा ब्लाऊज बघा, ब्लाऊज साडीचं पूर्ण हँडवर्कचा ब्लाऊज आहे. आणि तुम-, तुम्हाला जर कुठली डिझाईन आवडत असेल तर तुम्हाला ऑनलाईन सुद्धा तुम्ही डिझाईन आणल्यानंतर तुम्हाला सेम टू सेम बनवून भेटणार आहे. हे बघा ह्याच्यामध्ये पण पुष्कळ व्हरायटी. हे बघा हा पीस बघा, युनिक काहीतरी वेगळं पाहिजे ना तर फक्त आणि फक्त Dwarkadas Shamkumar मध्ये. हे बघा कलर रेंज बघा, पूर्ण सेल्फ मध्ये आहे. आता ही साडी बघा, साडी बघा ग्रीन, स्पेशल ग्रीन, ब्लाऊज बघायचा पूर्ण हँडवर्कचा ब्लाऊज आहे. वेगळं काही पाहिजे, युनिक काय पाहिजे तुम्हाला Dwarkadas Shamkumar kalyan मध्ये पुष्कळ आणि हजारो व्हरायटी एका छताखाली भेटणार आहेत. हे बघा हे पैठणीमध्ये पूर्ण व्हरायटी. हे बघा हे लाइनिंग पैठणी, हे बघा हे लाइनिंग मध्ये, हे प्लेन मध्ये. हे बघा पैठणीमध्ये पंधराशे रुपयापासून स्टार्टिंग आहे, तुम्हाला पाहिजे ती रेंज भेटणार आहे. हे बघा पैठणीचा पूर्ण स्टॉक आहे. हे बघा हे सॉफ्ट मध्ये,
त्याच्या खाली हा ते आणि त्याच्या खालची पण ते ब्ल्यू, त्याच्या ब्ल्यू,
हा, मग तुम्ही तिकडे खोला ना तोपर्यंत. दोन मिनिटं मोर्या चार घरात करून ये.
हे फॅन्सी मध्ये थोडं वेगळं. हे बघा हे व्हरायटी.
या कचरा राहील तसं राहील माहितीये का तुम्हाला?
त्याच्या खाली ब्ल्यू, हा ते
संध्याकाळी परत तसंच राहील मध्ये.
त्याच्यानंतर हे बघा त्याच्यानंतर टस्सर सिल्कच्या व्हरायटी भेटणार आहे तुम्हाला.
हा, मग तेच सांगतो.
टस्सर मध्ये, सॉफ्ट सिल्क मध्ये एकदम युनिक वेगळ्या. हे बघा हा एक पॅटर्न बघा, हा पण एकदम रिच पीस आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला पुष्कळ कलर डिझाईन भेटणार आहे.
ब्ल्यू आहे बघा.
हा बघा,
हा इकडे खाली, हा ब्ल्यू
हे बघा हा एकदम वेगळं काही पाहिजे तर ही अशी साडी येते. हे बघा एकदम रिच आणि वेगळं काहीतरी.
त्याच्या खाली तो तो वरती वरती हा.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर रेंज पुष्कळ भेटणार आहे. तर हा व्हिडिओ लग्न सराई निमित्त, स्पेशल लग्न सराई निमित्त तुम्हाला हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर देण्या घेण्याचा साड्यापासून तर शर्टिंग, शर्टिंग, टावेल, टोपी, ड्रेस मटेरियल, कुर्ती जे काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, लेहंगा, दुल्हन साडी फक्त आणि स्पेशल जे ऑफर होत्या काही आयटम होती ऑफर पण तुम्हाला दाखवलेले आहेत. तर Dwarkadas Shamkumar, छत्रपती शिवाजी महाराज चौक, kalyan West एकदा व्हिजिट करा. धन्यवाद.